कारभारी दमान होऊ द्या दमान, कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजला घामान, होऊ द्या दमान, अंग भिजला घामान, कारभारी दमान, कारभारी होऊ द्या दमान, कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजला घामान, होऊ द्या दमान, अंग भिजला घामान. बळ बुजला हिचका हळूच घाला घाव, तापले पहार फुटीला आलंय ताव. बळ बुजला हिचका हळूच घाला घाव, तापले पहार फुटीला आलंय ताव. आता किती मी हलवू, ऐका किती मी हलवू, आता किती मी हलवू, हलवू कमान, अंग भिजला घामान, हलवू कमान, अंग भिजला घामान. आता कशाला करता तुम्ही हो इतकी घाई, आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही. आता कशाला करता तुम्ही हो इतकी घाई, आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही. माझ्या पाठीची मोडली, ऐका पाठीची मोडली, तिच्या पाठीची मोडली, मोडली कमान, अंग भिजला घामान, मोडली कमान, अंग भिजला घामान, कारभारी दमाना होऊ द्या दमाना, कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, चला धमान होऊ द्या. आई ग, lavani चालू आहे पण शिट्ट्या कमी आहेत. शिट्ट्या कुठे आहेत? वाजल्या वाजल्या. कोण वाजवतंय?
शिट्ट्या राहून देत, पण मला कारभारी हवाय. अहो कारभारी, कोण आहे का कारभारी? तुम्ही दादा कारभारी नको, तुम्ही नको. इकडे कोण आहे का जवळपास कारभारी? नाही? या ना. चेक्स वाले कारभारी, चेक्स वाले कारभारी, हा या ना. असं वरून इथून, हा इथून मी तुम्हाला पकडून घेते. या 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 या, लवकर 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 लवकर. अरे, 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 अरे. कसं वाटतंय? मी कशी वाटते? असं नको, सर्वांच्या समोर बोला.
एक नंबर.
खरंच? मग मला I love you बोला ना.
You, I love you, I love you,
तुम्हाला आवाज आला का? हे काय बोलले? या इकडे या जोरात. असं नका, घाबरताय कोणाला? पक्का माझी शपथ. एक मिनिट, माईक आहे का? हा बघा, हे घाबरत नाही ना कोणालाच.
I love you.
आईच्या गावात.
कोणाच्या गावात?
आईच्या.
कुणाची आई?
माझी मालवणला राहते.
हो का?
हा.
मी दोडामार्गच आहे.
अय्यो, दोडामार्ग जवळच आहे की.
हो हो. काय शॉक लागला?
नाही नाही, मी बघत होते की खरंच तुम्ही आमच्या बाजूचेच आहात का?
करंट? नक्की?
हो.
कसं कळणार?
बघा, असं हात असं करायचं असतं.
असं आहे का?
हा, परत बोला ना एकदा I love you.
मला माहित नाही असं करायचं. I love you,
असं नको, प्रेमात बोला ना.
I love you.
असं I love you असं कसं? तुम्ही प्रपोज करत असाल तर कसं कराल मला?
प्रपोज करायला आता नाही नाही,
नाही नाही, प्रपोज
गुडघ्यावर येऊन नाही प्रपोज.
का? गुडघे दुखतायत?
माझं काही दुखत नाही.
करा ना प्रपोज. असं नाही.
इतकं प्रेमाने तुम्ही सांगताय, घरातलं कोण आलं तर नाहीये ना? एकटेच आलत ना? एकटा जीव सदाशिव, म्हणून बिनधास्त I love you बोलल्या.
एक मिनिट, आता तुम्ही माझ्यासाठी आलात ना, I love you बोललात की नाही, माझ्यासाठी थोडंसं नाचूया ना आपण.
आता कळालं.
नक्की ना?
इथे इथे मध्ये येऊन, मध्ये येऊन, मध्ये येऊन.
आला आला, जरा मटके संभाल ब्रजबाला. गोविंदा आला रे आला, जरा मटके संभाल ब्रजबाला. अरे एक दोन तीन चार, संगे पाच छे सात है ग्वाला. अरे एक दोन तीन चार, संगे पाच छे सात है ग्वाला. आला रे आला, जरा मटके संभाल ब्रजबाला. गोविंदा आला आला, जरा मटके संभाल ब्रजबाला. जरा मटके संभाल ब्रजबाला. जरा मटके संभाल ब्रजबाला.
क्या बात है, काय करण.